माननीय सुनीलआबा गायकवाड यांच्या संकल्पनेतून व एकता मंडळ आयोजित मालेगाव ते अयोध्या यात्रा सुनीलआबा गायकवाड यांच्या संकल्पनेतून यंदाचा शिवजयंती उत्सव हा अयोध्येत होणार आहे। जय श्रीराम। प्रभू श्रीरामांच्या पावन झालेल्या भूमीत छत्रपती शिवरायांची जयंती साजरी होणार आहे। या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी व प्रभू श्रीरामाला वंदन करण्यासाठी हजारोंच्या संख्येने श्रीराम भक्त सुनील आबा यांच्या समवेत आज अयोध्येकडे रवाना झाले।
कौन चले भाई, कौन चले?
भारत माँ के लाल चले।
कौन चले भाई, कौन चले?
भारत माँ के लाल चले।
कौन चले भाई, कौन चले?
भारत माँ के लाल चले।
जय श्रीराम।
जय श्रीराम।
जय जय श्रीराम।
जय श्रीराम।
जय श्रीराम।
जय श्रीराम।
जय जय श्रीराम।
जय जय श्रीराम।
अरे कौन चले भाई, कौन चले?
भारत माँ के लाल चले।
अरे कौन चले भाई, कौन चले?
भारत माँ के लाल चले।
एक ही नारा, एक ही नाम।
जय श्री राम, जय श्री राम।
अरे एक ही नारा, एक ही नाम।
जय श्री राम, जय श्री राम।
भारत माता की भारत माता की।
जय।
फुले आंबेडकर हेडगेवार। भारत भूचे तीन शिल्पकार फुले आंबेडकर हेडगेवार।
गाड्या येत आहेत, फक्त गाड्या उशिरा येत असल्या कारणाने थोडासा नियोजनामध्ये आमच्या याच्याप्रमाणे जे आम्ही आता प्रस्थान केलं पाहिजे होतं त्या गोष्टीला अजून जवळपास अर्धा तास उशीर होईल आणि टोटल 1 ते 1.5 तास उशीर होत आहे। नक्कीच आम्ही हा उज्जैननंतर जे काय आमचा आरामाचा जो काही वेळ होता त्याच्यात थोडंसं आम्ही कपात करून पुढच्या याच्यामध्ये आम्ही सगळा रन कव्हर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू। जवळपास भाविकांमध्ये आपण सगळे बघतात अत्यंत उत्साहाचं असं वातावरण आहे। म्हणजे आम्ही जे आम्हाला अभिप्रेत नव्हतं, ते आम्ही विचार पण केले नव्हता, इतका सुंदररित्या या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे। आणि या ठिकाणी एक दुःख पण आहे, अनेक जणांना आम्ही आमच्याबरोबर नेऊ शकलो नाही। आम्ही 2 दिवसापूर्वीच ही सगळी काही बुकिंग आहे ते आम्ही थांबवली, नोंदणी थांबवली, याचं दुःख निश्चित आहे। येणाऱ्या काळात या बाबतीत नक्कीच विचार केला जाईल। धन्यवाद। जय श्रीराम।
प्रवीण सोनवणे, मी सटाणा नाक्यावर रहिवासी आहे। सुनील आबा आपल्याला सगळ्यांना अयोध्येला घेऊन जात आहे आणि सगळ्यांनी त्यांच्या नियोजनाला साथ द्यावी हीच माझी नम्र विनंती।
माझं नाव ईश्वरी नितीन काळे, मी सुनील आबांची कन्या आहे। आपल्याला सगळ्यांना अयोध्येला निघायचंय आता, जेणेकरून पप्पा सगळ्यांना नेत आहे। आपण सगळ्यांनी व्यवस्थित सुखरूप आपला प्रवास व्हावा ही सगळ्यांची इच्छा आहे, म्हणून सगळ्यांनी पप्पांना साथ दिली पाहिजे हीच माझी इच्छा।
नाव काय, कुठं चालले, काय सांगाल?
माझं नाव आधार जगन्नाथ वानखेडे, राहणार समर्थनगर, समर्थ कॉलनी. सन्माननीय आबासाहेबांच्या कृपेमुळे आज अयोध्याचा जो उत्सव यात्रा निघाली आहे, आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहे आणि उत्साहाने जाणार, उत्साहाने येणार. जय श्रीराम.
नाशिकवरून आली आहे. आबासाहेब आम्हाला सगळ्यांना घेऊन जात आहे अयोध्याला, तर आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहे. ते आमची सगळी व्यवस्था करत आहे आणि आमचा प्रवास सुखाचा हो, रामललाचं दर्शन सगळं व्यवस्थित हो. आबा सगळे आमची काळजी घेणार आहे.
माझं नाव ज्योती मंगेश वाघ आहे. आम्ही रामलल्लाच्या दर्शनाला चाललोय अयोध्येला. माननीय सुनीलआबा गायकवाड यांच्या वतीने अल्पदरात त्याने आम्हाला दर्शनाला घेऊन जात आहे आणि तिथे नंतर मग 19 तारखेला शिवजयंती तिथे साजरी करणार आहे.
एकदम भारी. काय सांगाल, कुठे चाललंय?
आम्ही आबांबरोबर अयोध्येला जातोय सर्व आणि 19 तारखेला आम्ही तिथं शिवजयंती साजरी करणार आहोत.
आम्ही अयोध्येला निघालोय प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनासाठी. सुनील आबा गायकवाडांच्या नियोजनामध्ये आम्ही चाललेलो आहोत आणि आमचा प्रवास चांगला होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आम्ही शिवजयंती तिथेच साजरी करणार आहे.
आणि शिवजयंती मोठ्या उत्साहात आम्ही तिथं साजरी करणार आहोत. त्या महाकालेश्वर बाबा बागेश्वरचं धाम आणि काशी पण होणार आहे आमची. आम्ही नियोजन मंडळाला धन्यवाद देतो.
Thank you.
या इकडे.
जातोय. 19 तारखेला आम्ही तिथे शिवजयंती करू आणि खूप उत्साहात साजरी होईल. महिलांकडनं आम्ही पहिल्यांदाच ही शिवजयंती साजरी करणार आहोत. जय श्रीराम.
मालेगाव ते अयोध्या हा प्रवास आम्ही करत आहोत. अतिशय कमी दरात हा प्रवास सुनीलआबा गायकवाड यांनी आयोजक केला. ह्या कार्यक्रमासाठी त्यांनी अतिशय छान मेहनत घेतली. सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी कामाला लावले. ह्या कार्यक्रमाचं नियोजक खूप सुंदर, अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी तयार करून त्यांनी अतिशय छान कार्यक्रम तिथं अयोध्यात शिवजयंती साजरी करायची ठरवली. तर ही शिवजयंती पण खूप अतिशय उत्साहाने आणि अतिशय याच्याने छान होईल हे त्यांना आम्ही शुभेच्छा देऊन त्यांचे मनापासून खूप आभार मानतो. जय श्रीराम.
चंद्र की, भारत माता की. मालेगाव ते अयोध्या, चलो अयोध्याचा नारा आदरणीय श्री आबांनी दिला आणि या नाराला, त्या हाकेला मालेगावकरांनी भरपूर असा प्रतिसाद दिला.
दोन चार नव्हे तर हजारो लोकांना माननीय सुनील आबा अयोध्येला घेऊन चाललेले आहेत. म्हणजे पुन्हा एकदा आबांनी सिद्ध करून दाखवलं आहे की हिंदुत्वाचा कार्यकर्ता कसा असतो, नेता कसा असतो, खरा आणि खोटा कोण यावरून आबांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. मी आबांचं खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो की आबासाहेब तुमचे असे इव्हेंट खूप छान असतात. तुम्ही आमच्या मालेगावकरांकरता खूप काही करतात तुम्ही, कारण की आपण जरा मालेगावच्या अनेक कार्यक्रमामध्ये आपण एक सामान्य असताना सुद्धा आपण खूप काही करतात. म्हणजे गणेश मिरवणूक असते विसर्जनाची, आपण यावेळेला दाखवून दिलं होतं की संपूर्ण भारतातल्या सगळ्या विविध नाट्य नृत्य आपण आणलं होतं. भारतातच नाही तर आपण रशियाहून सुद्धा काही नृत्य मंडळ आणलं होतं. आपण रावण दहनचा कार्यक्रम, अन्य अन्य कार्यक्रमामध्ये आपण पुन्हा सिद्ध केलं आहे की आपण खऱ्या अर्थाने मालेगावकरांच्या मनात टाईप झालेले आहात. खरं म्हणजे हा इव्हेंट सुद्धा सोपा नाहीये. 900-1000 लोकांना नेणं आणि ते बी बाय कारने किंवा बाय गाडीने नेणं, आणि या सगळ्या विषयामध्ये प्रत्येकाला भोजन व्यवस्था, आसन व्यवस्था, राहण्याची व्यवस्था हे एवढं सोपं नाहीये. आरोग्य व्यवस्था सोपं नाहीये. पण यामध्ये आबांचा एक वेगळी अशी छबी अशी आहे की आबांच्या टीम मोठी आहे. त्या टीमच्या सहाय्याने आबा खूप छान हे सगळे प्रयोग करतात, कारण की जीवाभावाचे असे सवंगडी आबांनी जोडलेले आहेत आणि ह्या सवंगडींच्या जोरावरती आबांनी हे सगळे आबांचे प्रयोग यशस्वी होतात आणि हाही प्रयोग आबांचा 100% यशस्वी होणार आहे. अशा सगळ्या हजार लोकांना श्रीरामाचं दर्शन मिळणार आहे. हा एक खूप मोठा पुण्याचा वाटा आबा घेत आहेत. मध्ये आणखी आबासाहेब काशी विश्वनाथ आहेत, उज्जैन आहे, बागेश्वर आहे, असे अनेक देवस्थानाचं दर्शन आबा आमच्या मालेगाव वासिना करत आहेत. आणि असं करताना पुन्हा एकदा आपण सिद्ध करून दाखवलं आहे की महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय साक्षात श्रीरामाच्या दर्शनाला जाणार आहेत. 19 तारखेला शिवजयंती आहे आणि शिवजयंती तुम्ही अयोध्येला करणार आहात. खूप मोठा एक विलक्षण,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्यामुळे या.